जम्मू आणि काश्मीरमध्ये pahalgam या पर्यटन स्थळावर दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. यामध्ये पर्यटकांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात अंदाजे 29 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. निष्पाप लोकांना दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं. या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश सुन्न झाला आहे. या हल्ल्याची गंभीर दखल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतली आहे. याच विषयावर त्यांनी महत्त्वपूर्ण बैठक देखील बोलावली. या घटनेची माहिती मिळताच ते श्रीनगरला रवाना झाले आहेत. दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून हल्ल्याला सुरुवात केली. महाराष्ट्रातील 2 पर्यटकांचा या हल्ल्यात मृत्यू झाला आहे, तर 2 जण जखमी झाले आहेत. याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना दिली. घटनेचा निषेध करत फडणवीस म्हणाले की जम्मू काश्मीरच्या विकास यात्रेला थांबवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आला आहे, पण jammu kashmir थांबणार नाही आणि भारत देशही थांबणार नाही. दहशतवाद्याविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल. तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आपले सैनिक, पंतप्रधान आणि गृहमंत्री या हल्ल्याचा बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीत. jammu kashmir हे एक महत्त्वाचं डेस्टिनेशन आहे. पर्यटनासाठी पर्यटक जम्मू काश्मीरला दरवर्षी जात असतात. पर्यटनामुळे या ठिकाणाची आर्थिक स्थिती हळूहळू पूर्वपदावर येत होती. स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत होत्या. पण या हल्ल्याने परिसरात पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या हल्ल्याचा राजकीय नेते तसेच संपूर्ण देशातून तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे.